देगाव इथं सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनानिमित्त ध्वजारोहण, बक्षीस वितरण व सांस्कृतिक कार्यक्रम संपन्न. देगाव, तालुका बाळापूर येथील जिल्हा परिषद शाळेमध्ये सव्वीस जानेवारी निमित्त शाळेचे मुख्याध्यापक ठाकरे सर यांच्या हस्ते ध्वजारोहणाचा कार्यक्रम संपन्न झाला. तसेच बक्षीस वितरणाचा व सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमामध्ये वर्ग एक ते सातवी पर्यंतच्या विद्यार्थ्यांनी सहभाग घेऊन नृत्य सादर केले. तसेच विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र व सन्मानचिन्ह वितरित करण्यात आले. या कार्यक्रमाला यशस्वी करण्याकरता शाळेचे मुख्याध्यापक ठाकरे सर, फाळके सर तसेच शाळेतील शिक्षक व विद्यार्थ्यांनी खूप परिश्रम घेतले. बक्षीस वितरणाचा कार्यक्रम गावातील प्रतिष्ठित नागरिकांच्या हाताने पार पडला. संपूर्ण खेळामेळीच्या वातावरणामध्ये सांस्कृतिक कार्यक्रम संपन्न झाला. अकोला जिल्हा प्रतिनिधी संतोष मोरखडे.